नमस्कार मंडळी, एपीबी लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजची बातमी आहे सांगोला तालुका आणि दुष्काळ. खरं तर ज्यावेळेस मी किंवा माझ्या वयाचे जे काही माझे मित्र असतील, आम्ही लहान असताना एक बातमी नेहमीच आम्हाला ऐकायला मिळायची की पावसाळ्यामध्ये मूलतः म्हणजे की सांगली जिल्ह्यातील कृष्णा नदीला पूर आला, भीमा नदीला पूर आला. आणि त्यावेळेस आपल्या या सांगोला तालुक्यामध्ये किंवा आमचं जे गाव आहे या गावामध्ये मात्र कुठल्या प्रकारचं पाणी म्हणजे पाऊस नाही, दुष्काळ, पाण्याच्या तम म्हणजे कुठल्याच प्रकारचं पाण्याचा सोर्स नाही. अगदी आम्हाला बघितलं तर म्हणजे पोहायला पाण्याची अडचण, म्हणजे पूर्ण जिकडं बघल तिकडं म्हणजे काय म्हणता येईल, जिकडे बघल तिकडं तुम्ही कुसळं, फार तर आपल्या भागात कुसळं जास्त उगवतात, कुसळं दिसायची मित्रांनो. आणि पूर मात्र सांगली, सातारा, कोकणामध्ये सावित्री नदीला पूर आला, इतके लोक वाहून गेले, अशा बातम्या फक्त त्यावेळेस रेडिओच्या माध्यमातून, फार तर कुठं तर टीव्हीला किंवा पेपरला दुसऱ्या दिवशी यायच्या. आणि मनामध्ये प्रश्न निर्माण व्हायचा की हे जे पाणी तिकडे इतकं वाया जातं, इतकं पुरामध्ये लोक वाहून जातात, ते पाणी जर आपल्याला मिळालं तर काय होईल? म्हणजे स्वप्न होतं ते खरं तर आमचं त्यावेळचं. पण मित्रांनो, तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांच्या रूपाने म्हणा किंवा त्यांच्या कार्याने, प्रेरणेने की हे आमचं जे म्हणजे आपलं सर्वांचं स्वप्न सत्यात उतरण्याची वेळ आली असल्याचं या ठिकाणी आज जाणवत आहे मित्रांनो. की बापूने एक प्रश्न मांडला होता विधानसभेमध्ये की दुष्काळी म्हणजे ओला दुष्काळ किंवा जे पूर, पुराचं पाणी आहे, पुरामध्ये आता पावसाळ्यामध्ये कृष्णा नदी असेल, भीमा नदी असेल किंवा <clears throat> कोकणातील अन्य काही नद्या असतील, या नद्यांच्या पाण्याची पातळी वाढते आणि त्या भागामध्ये पूर येतात. पुरामुळे शेतीचे नुकसान होते, लोकांना बऱ्याच ठिकाणी लोक वाहून झाले गेल्याच्या घटनाही घडतायत. म्हणजे पुराच्या पाण्यामुळे सर्वीकडं बघितलं तर तुम्ही असा विध्वंस असा होतोय. तर ते पाणी ते पाणी त्याच कालावधीत किंवा त्या वेळेमध्ये पावसाळ्यामध्ये सांगोल्यासारख्या, सांगोला असेल, आटपाडी असेल, कवठेमहांकाळ, जत, इकडे मंगळवेढा असेल, वर मानखटाव असेल, या जी हे जे दुष्काळी तालुके आहेत या तालुक्यांना जर ते पाणी जे पुराचे महापुराचे पाणी आहे जर मिळाले तर काय होईल मित्रांनो? अगदीच नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही या तालुक्यांचं. आणि हीच अगदी म्हणजे मर्मावरती बोट या तालुक्यातील जनतेच्या किंवा या दुष्काळाच्या मर्मावरती बोट ठेवून बापूंनी प्रश्न मांडला की दु जो महापूर येतो त्या काळामधले ते महापुराचं पाणी जर त्याच काळामध्ये म्हैसाळ टेंभू योजनेच्या माध्यमातून जर या भागातील तलावे भरून घेतले त्या काळात, या भागाला जर ते पाणी मिळालं तर पाण्याची पातळी वाढेल, सॉरी पाण्याची पातळी वाढेल, साठा वाढेल पाण्याचा आणि इकडचा दुष्काळ जो आहे तो कमी होईल. अशा प्रकारची एक अत्यंत अभ्यासू असं एक त्यांनी म्हणजे प्रश्न आणि एक स्टेटमेंट विधानसभेमध्ये मांडला. आणि मित्रांनो, त्यांच्या या प्रश्नाचा विचार वरच्या लेवलला मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असतील, जलसंपदा ज खातं ज्यांच्याकडे आहे देवेंद्र फडणवीस जे असतील, यांनी या गोष्टीचा विचार केला आणि मित्रांनो त्यांच्या बापूंच्या या मागणीचा विचार होऊन ती मागणी मंजूर झालेली आहे मित्रांनो. आणि जे लहानपणी आम्ही स्वप्न बघितलं होतं ते सत्यात उतरण्याची किंवा सत्यात उतरण्यासाठी बापूंचा हा जो प्रयत्न आहे तो यशस्वीपणे आमचं स्वप्न सत्यात आणण्यासाठी एक महत्त्वाचा भाग ठरलेला आहे मित्रांनो. सुकाणू समितीची स्थापना झालेली आहे, माहिती आलेली आहे. जी पूर्ण माहिती आहे डिटेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय मित्रांनो, तुम्ही ते पूर्ण जर डिटेल तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघा. पण जो महत्त्वाचा मेन मुद्दा आहे की महापूर ज्या ठिकाणी येतात त्या भागातील पाणी पावसाळ्याच्या दिवसामध्ये त्या त्या दिवसामध्ये सांगोला असेल, कवठेमहांकाळ असेल, आटपाडी असेल, माणखटाव असेल, मंगळवेढा, जत इत्यादी हे दुष्काळग्रस्त जे तालुके आहेत त्या तालुक्यांना पुरवण्यासाठी सुकाणू समितीची स्थापना झालेली आहे आणि हे पाणी या दुष्काळी तालुक्यांना मिळणार आहे महापुराचं. एवढं मात्र शहाजीबापू पाटील आमदार यांच्या प्रयत्नातून ही गोष्ट म्हणजे एक असाध्य स्वप्नवत असणारी गोष्ट सत्यात उतरवली गेलेली आहे. समितीची स्थापना झालेली आहे आणि मंत्रिमंडळाने या निर्णयाचं म्हणजे त्यांच्या या सूचनेचं स्वागत करून त्याबाबत निर्णय घेतलेला आहे. अतिशय या सर्व दुष्काळी तालुक्यासाठी खूप अशी महत्त्वाची, आनंदाची अशी गोड बातमी आहे. खरं तर यासाठी आमच्या तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांचे आमच्या चॅनेलच्या वतीने आणि सर्व आमचे जे सबस्क्रायबर आहेत त्या सबस्क्रायबरच्या वतीने खरंच त्यांचं मनापासून अभिनंदन, आभार मानतो. आणि ए पी बी लाईव्हमधून पुन्हा एकदा मी तुम्हाला बापूंच्या या कामगिरीचं एक जसं गेल्या दोन दिवसामध्ये सांगितलं तुम्हाला की बापूंनी कसं बारा गावाच्या <clears throat> जो दुष्काळाचा प्रश्न आहे त्याच्यासाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेचं ड्रोन उडवून त्या माध्यमातून शुभारंभ केला होता. त्याचप्रमाणे दुसरी एक पाण्याचाच प्रश्न त्यांनी महापुरातील जे जादा पाणी आहे महापुराचे ते पाणी या दुष्काळ तालुक्याला उचलण्यासाठीचा प्रयत्न, असं हे पाण्यासाठीच ह्या चार दिवसामधील बापूंचं दोन महत्त्वाचे असे म्हणजे एक प्रयत्न आणि कामगिरीच म्हणावं लागेल. खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. ए पी बी लाईव्हमधून मी पांडुरंग, जय भारत.